पण पायी चालत असताना दोन अनुभव मी आता सांगू इच्छितो. ज्यावेळी एक रात्री आम्ही राहण्यासाठी रूम म्हणजे राहण्याची व्यवस्था आम्ही शोधत होतो, त्यावेळी राहायला असं रूम म्हणजे कुठं मिळतच नव्हती आम्हाला. हायवेला लांब लांबपर्यंत काय नाही. एक किराणा दुकानच्या दारात आम्ही तिघंजण जाऊन बसलो आणि मी कुठं राहायला दोनशे किलोमीटर लांब, आणि एक माणूस आला की मला विचारला की तो कोल्हापूरचा काय.
तर आता आपण चेतन दादाचा स्वामी अनुभव जाणून घेऊ, जे की कोल्हापूरवरून अक्कलकोटला पायी चालत आलेले आहेत. नमस्कार.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पायी चालत येताना म्हणजे याच्या आधी पण मला प्रचिती अनुभव आलेले आहेत, पण पायी चालत असताना दोन अनुभव मी आता सांगू इच्छितो. येताना दोन गोष्टी घडल्या. ज्यावेळी एक रात्री आम्ही राहण्यासाठी रूम म्हणजे राहण्याची व्यवस्था आम्ही शोधत होतो, त्यावेळी राहायला असं रूम म्हणजे कुठं मिळतच नव्हती आम्हाला हायवेला, लांब लांबपर्यंत काय नाही. एक किराणा दुकानच्या दारात आम्ही तिघंजण जाऊन बसलो आणि मी कुठं राहायला दोनशे किलोमीटर लांब, आणि एक माणूस आला की मला विचारला की तो कोल्हापूरचा काय, म्हणजे ओळख नाही पाळख नाही काय नाही. आणि त्याच माणसानं परत तिघांची आमची राहण्या खाण्याची सोय, जेवणा झोपण्याची सगळी केली आणि एकदम म्हणजे पद्धतशीर, हॉटेलपेक्षा चांगली सोय केली. आणि कोल्हापूरचा काय म्हणजे त्या माणसाला कसं काय माहीत की मी कोल्हापूरचा आहे, किंवा ते दीड दोनशे किलोमीटर लांबचा माणूस. म्हणजे एक हे अशा गोष्टी की स्वामी अनुभव आम्हाला ह्याची ह्यातनं प्रचिती मिळत गेली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पा चार साडेचारच्या सुमारास, म्हणजे त्या रात्री नाही, एक चार पाच पाचवा किंवा सहावा दिवस असेल आमचा ह्या प्रवासातला अकरा दिवसाच्या, की मालक म्हणले की चेतन टाळ आणलो असतो तर चांगलं झालं असतं. मेजून तीस सेकंद म्हणजे अर्धा मिनिट पलीकडच्या रोडला दोन डिवायडरच्या मध्ये मध्यंतरी जेवढा स्पेस असतो तेवढाच, तेवढ्यातच आम्हाला एक माणूस टाळ वाजवताना जाताना दिसला. आणि नंतर मागं बघतोय तर माणूस तो दिसलाच नाही. म्हणजे मालक बोलले आणि अर्ध्या अर्ध्या मिनिटात म्हणजे आम्हाला समोर टाळ वाजवताना माणूस दिसला एकटाच, मागं पुढे त्याच्या काही नाही काय नाही. हे स्वामी अनुभव असे आहेत की सांगून कोणाला कोणाला विश्वास बसेल की कोणाला नाही, पण ह्या गोष्टी आमच्या संग ह्या दहा अकरा दिवसात घडलेल्या आहेत.
तुम्हाला हा अनुभव कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर भेटू आपण अजून एक स्वामी अनुभवासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.